आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. भरधाव बोलेरो पिकअप वाहनानं दुचाकीला उडवले, दोन जण ठार, एक गंभीर जखमी. जळगाव तालुक्यातील वावडदा फाट्याजवळ आज दुपारी भीषण अपघात झाला. पाथरी येथील तिघेजण दुचाकीनं जात असताना समोरून येणाऱ्या पिकअपनं जोरदार धडक दिली. या अपघातात भावेश गोरख पाटील आणि महेंद्र वसंत जाधव हे जागीच ठार झाले असून संदीप शांताराम बिल हा गंभीर जखमी झालाय. जखमी संदीपला तातडीनं जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या दुर्घटनेमुळे मयतांच्या नातेवाईकांचा एकच आक्रोश पाहायला मिळाला. दरम्यान अपघात स्थळावरून बोलेरो वाहन चालकानं पळ काढला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.